तर आता महायुतीमधल्याच एका नेत्याने म्हणजे आमदार बच्चू कडू यांनी सवाल उपस्थित केलेला आहे की आतापर्यंत ईडीच्या कारवाया फक्त विरोधकांवरती झाल्या आहेत, तर भाजपच्या नेत्यांवरती किंवा का होत नाही ईडीची कारवाई, असा त्यांनी सवाल उपस्थित केला आहे.
बघा, भाजपच्या नेत्यांची भली मोठी लिस्ट ही तुमच्याकडे देखील आहे, आमच्याकडे देखील आहे. जे ज्यांच्यावरती आरोप केले, मग ते अजित पवार असतील, हसन मुश्रीफ असतील, शिवसेनेचे सरनाईक असतील, अर्जुन खोतकर असतील, भावना गवळी असतील, रवींद्र वायकर असतील, यशवंत जाधव असतील किंवा आणखीन बरेच लोक ज्यांच्यावरती आरोप झाले, ज्यांच्या चौकशा सुरू झाल्या, या सगळ्या चौकशा आपोआप थांबल्या ज्या दिवशी ते भारतीय जनता पक्षात गेले. आता हे सांगण्यासाठी काय आता कुठल्या ज्योतिषाची किंवा कोणाची अजून गरज नाही आहे, हे लोकांना दिसतंय. या सगळ्या कारवाया सगळ्या थांबलेल्या आहेत. कोणाला एकाला तरी त्याच्यानंतर बोलवलं का ईडीच्या कार्यालयामध्ये? बोलवलं नाही. किंबहुना एकेकाला क्लीन चिट देण्याचा कार्यक्रम आता सध्या चालू आहे. त्याच्यातल्या त्यांना काही लोकांना उमेदवारी दिली. वायकरवरती एवढे भ्रष्टाचाराचे आरोप करून देखील वायकरांना उमेदवारी दिली. यशवंत जाधवांवरती भ्रष्टाचाराचे आरोप करून देखील यशवंत जाधवांना उमेदवारी दिली. म्हणजे याचा अर्थ त्यांना आता उमेदवारी देताना स्वच्छ चारित्र्याचा माणूस त्यांनी दिलेला आहे असं आम्ही समजायचं का? ज्यांच्या चारित्र्यावरती, ज्यांच्या कार्यावरती तुम्ही आरोप केलेत, ज्यांना भ्रष्टाचारी म्हणून तुम्ही संबोधलं, ज्यांच्यावरती तुम्ही त्यांना अटक करा, आतमध्ये टाका, जेलमध्ये टाका, त्याच लोकांना तुम्ही आता संसदेत पाठवण्यासाठी उमेदवारी देताय. म्हणजे एका बाजूला जेल, दुसऱ्या बाजूला संसद, ही भाजपची नीती आहे.
परब साहेब, पाचही टप्प्यातलं मतदान पार पडलं आहे. मुंबईतला तुमचा विशेष अभ्यास आहे आणि मुंबईची जबाबदारी आहे. 6पैकी किती शिवसेना, UBT आणि महाविकास आघाडीचे उमेदवार जिंकतील? काय तुमचा दावा आहे?
बघा, मतपेटीत आता मतदान बंद झालेलं आहे आणि मतदार सुज्ञ आहेत. मी जे काय बघितलं किंवा जे काय मला समजलं, महाविकास आघाडीला प्रचंड प्रमाणात मतदान झालं आहे असं मी समजतो. त्यामुळे मी आशादायी आहे की शिवसेना आणि महायुतीला, महाविकास आघाडीला अतिशय चांगलं यश मिळेल.
तरी 6पैकी किती जागा जिंकाल अशी खात्री आहे?
मी असं सांगत नाही की किती जागा जिंकाल, पण निश्चितच मुंबई ही शिवसेनेची आणि महाविकास आघाडीची आहे हे आम्ही ह्या निवडणुकीत सिद्ध करून देऊ.
सर, पांडुरंग सपकाळ हे जे तुमचे जुने शिवसैनिक होते, त्यांचं आज सकाळीच निधन झालेलं आहे.
पांडुरंग सकपाळ हे आमचे शिवसेनेचे अतिशय कडवट निष्ठावान कार्यकर्ते होते.
माझ्याबरोबर ते शिवसेनेचे विभाग प्रमुख म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी माझ्याबरोबर ट्रेड युनियनमध्ये असताना स्पीडी ट्रान्सपोर्ट नावाच्या कंपनीत ते कामास होते. तेथे युनियनचं काम बघायचे. मी गेले कित्येक वर्ष त्यांच्याबरोबर काम करतोय. अतिशय शिवसेनेचा हाडाचा सच्चा कार्यकर्ता आज शिवसेनेने गमावलेला आहे. एखादा कार्यकर्ता उभा राहण्यासाठी कित्येक वर्ष लागतात, परंतु जाताना तो चटकन निघून जातो. शिवसेनेचे मध्ये आज मोठी पोकळी या निमित्ताने निर्माण झालेली आहे. पांडुरंग सकपाळ यांना मी माझ्या वतीने, माझ्या कुटुंबियांच्या वतीने आणि पक्षाच्या वतीने मनपूर्वक श्रद्धांजली देतो. पण शिवसेनेचं प्रचंड मोठं नुकसान झालं आहे. दक्षिण मुंबईमध्ये पांडुरंग सकपाळ यांचं कार्य हे अतुलनीय होतं आणि शिवसेनेची धुरा त्यांनी गेले कित्येक वर्ष त्या विभागात सांभाळली होती.
सर, आनंदराव अडसूळ यांनी राणांच्या विरोधात निवडणूक लढवू नये यासाठी त्यांना राज्यपाल पदाची ऑफर भाजपने दिली होती, अशा प्रकारची बातमी समोर येते. असं असू शकतं का? आपल्याला काय वाटतं?
ते कधीच देणार नाहीत. भाजप सांगेल ते कधीच होणार नाही. अशा कित्येक लोकांना राज्यपालांच्या ऑफर दिल्या आहेत असं मी ऐकलेलं आहे. कित्येक लोकांना वेगवेगळ्या कमिट्या देणार असं मी ऐकलेलं आहे. आता संपत आलं सगळं. आता नवीन सरकार येईल, ते नवीन सरकार यांचं येईल की नाही याबद्दलच साशंकता आहे त्यांच्या मनात. त्याच्यामुळे बोलायला काय जातंय.